Yes, good evening everyone. तर माझी ग्रूमिंग झालेली आहे आणि दीपालीसुद्धा भरपूर तिने कामं केले तेवढ्या वेळात, पूर्ण पॅकिंग आणि बाकी सगळ्या गोष्टी तिने अरेंज करून ठेवलेल्या आहे. तर करत आहे.
हे आई बाबांना नेऊन देते ना.
ओके, खराब होऊन जाईल ना.
सगळं खराब होऊन जाईल ना, रिकामी करावं.
ते वॉटरमेलन चांगलं आहे, देते मला.
हो, खातो खाना.
घेऊन जायचं आपल्याला तिकडे.
नाही, कशाला, इथेच खाते सगळं घाण.
दे मग. येस,
सुरू आहे माझी पॅकिंग आणि इथे प्रणव टाकतोय कपडे. <laughs> Team work.
गाडी झालेली आहे, खालून घेऊन येतो मी.
गाडी घेऊन येतो वर, गाडी घेऊन येतो मग वर.
क्लीन झाली आहे गाडी. नाही, की घेऊन येतो का?
<laughs> म्हटलं की गाडी घेऊन येतो वर.
घेऊन घेते का मला?
<laughs>
Morning everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर येस, पॅकिंग आमची ही झालेली आहे आणि आम्ही भरपूर एक्सायटेड आहे. तर आम्ही कोणत्या डेस्टिनेशनवर जाणार आहे हे पुढे रिव्हील होईलच, पण त्या अगोदर आता आम्ही जाणार आहे आईबाबांकडे. तिथे आम्ही डिनर करू, झियानाला पिकअप करू, नंतर घरी येऊ, पूर्ण सामान प्रॉपरली पॅक करू, प्रॉपरली अरेंज करू आणि त्यानंतर आमचा प्रवास चालू होईल. तर yes, we are so excited. आणि झियानासाठी थोडं प्रिपरेशन दीपालीने सुद्धा केलं आहे. भरपूर काही गोष्टी तिच्या बनवण्याच्या घेतलेल्या आहे, कारण जे काही आम्ही हॉटेल्स किंवा आमचा जो स्टे राहणार आहे तो पण दीपालीनी झियानाच्या पर्स्पेक्टिव्हनी आम्ही सिलेक्ट केलेला आहे. पण गोष्टी आम्ही तुमच्यासोबत शेअर करू. तर तुम्ही ह्या व्लॉगला असंच कंटिन्यू करा, असंच प्रेम देत राहा. भरपूर लोकं आम्हाला भेटत आहेत, भरपूर लोकं म्हणजे आम्ही त्यांना ओळखत नाही आहे, ते आमचे सबस्क्रायबर आहेत, ते स्वतःहून येऊन म्हणतात आम्ही तुमचे सबस्क्रायबर आहे. तर येस, तुम्ही जे व्लॉग बनवत आहे आम्हाला पाहण्यात खूप इंटरेस्ट येत आहे. तर येस, आम्ही अजून एक्साइटिंग व्लॉग तुमच्यासाठी घेऊन येऊ. त्या आलेल्या आहेत, त्यासोबतच 2 दिवस माझं ऑफिससुद्धा राहणार आहे, तर त्यासुद्धा गोष्टी सोबत सोबत मॅनेज करायच्या आहेत, कारण प्रोडक्शन डिप्लॉयमेंट झालेलं तर जास्त सुट्ट्या घेऊ शकत नाही. छान दिसत आहे का न्यू लुक? मला अशी आवडते दीपाली, म्हणजे
माझा पॅन्ट आणि प्रणवची T shirt, new look.
New look ते तर आहेच, दरवेळेस तर तुझं ऑप्शन आहे ते. तर मला दीपाली अशी सुद्धा आवडते, अशा लुकमध्ये. ही अशी खूप कमी राहते.
पण मला असं वाटतं की मी जाड दिसते अशा लुकमध्ये.
नाही नाही नाही, छान दिसत आहे.
काय म्हणते, मला असं वाटतं म्हणून मग मी वेअर नाही करत.
येस, जेवणासाठी दूध, कारण आम्ही जातो आता आईबाबांकडे.
Excited for the journey?
For मज्जा येईल यावेळेस.
<laughs>
म्हणजे किती किती दिवसांपासून आपण प्लॅन करत होतो.
हां,
हा, आणि Ziana सोबत असा फर्स्ट टाइमच आहे.
राईट. आणि फेवरेट डेस्टिनेशन आहे आपलं.
<laughs> तुझं जास्त आहे माझ्यापेक्षा.
<laughs> येस.
तिथे राहतो की काय माहिती नाही बाबा तू. मला तर तीच भीती आहे, तिथे गेल्यावर तू राहतो की काय.
नाही, तिथे गेल्यानंतर इकडे परत येऊन आपण परत जाऊ मग. ठीक आहे, बी रेडी फॉर that.
लवकर नाही, आता काही दिवस राहून घेऊ ना, स्वतःचं घर आहे.
हो, आहे आपल्याजवळ नोटीस पिरियड.
आम्ही निघतोय आणि आम्ही सगळ्यात आधी चाललो आहे स्मार्ट बाजारला आणि पाण्याच्या बॉटल्स घ्यायला चाललो. विचार करा, <laughs> याला मी मागेच इतवारीच गेली, त्याला म्हटलं आपण त्या बॉटल्स घेऊन घेऊ प्लास्टिकच्या. हा तेव्हा नाही बोलला. आता जर आपल्याकडे ते असतं तर <laughs> घ्यावं नसतं लागलं ना प्रणव.
नाही, बरोबर आहे तू.
मग घेऊन घ्यायच्या का प्रणव त्या?
पण तू नाही का खूप फ्युचरचा विचार करते दीपाली, म्हणजे खूप पुढचा.
मग आणि केलाच पाहिजे ना प्रणव.
नाही, तू केला पाहिजे, तू योग्य आहे तुझं. ठीक आहे, जाऊ द्या, घेऊन घे.
मी त्याला तेव्हाच बोलली होती, तिथे 150 मध्ये 4 बॉटल्स अवेलेबल होते माहिती आहे. म्हणजे असंच ट्रॅव्हलिंगसाठीच कामात येतात त्या सगळ्या गोष्टी.
हां,
बघू, जर तिथे अवेलेबल असेल तर मी नक्की तेच घेईल. आणि आता आम्ही जातोय, मग त्याच्यानंतर आम्ही झियानाचं दूध घ्यायला जाऊ, because तिला उद्या दूध लागेल, तर तिचं दूध घ्यायला जाऊ. आणि मग त्याच्यानंतर आम्ही जाऊ आईबाबांकडे and then back to home.
जेवण करू.
हां, जेवण करून. <laughs> आणि आम्ही जेवण करून येऊ, because I तेच बोलली परत जाशील घरी आणखी तुम्ही भांडे काढाल, <laughs> मग बाईला बोलवावं लागेल, मग भांडे लावावं लागेल, त्याच्यापेक्षा इकडेच जेवण करायला या. काय आहे याचं?
आता लागले
काय आहे? कॉफीचं आहे वाटतं प्रणव.
टी बाईट लिहिलेलं.
हां, कॉफी आहे. छान छान मस्त.
मेडवेल लागलं दीपाली, ते फार्मसीने घेतली जागा. किती दिवस खाली होतं ते, आजच इनॉग्रेशन झालं.
हो.
तर आम्ही पोचलो स्मार्ट बाजार. काही गोष्टी घ्यायच्या आहेत तर ते आम्ही घेऊन घेतो. असा प्रश्न होता का? मॅरिड आहे तू, एका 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 मुलीची आई आहे आणि माझी बायको आहे, सगळ्यात इम्पॉर्टंट. कसली प्रिपरेशन आहे? आणि इथे काही सासू सुनांच्या गप्पा संपणार नाही. <laughs> तर हे झियानासाठी बोलवलेले सॉक्स. कुठनं बोलवले?
First
first cry. तुझे आहेत.
आबा.
Ziana, चेअरला हात नको लावू, चेअरला हात नको.
मला वाटलंच तरी तुम्ही दुसऱ्या नाही जेव्हा.
बरबटीची संपवली. बाबा का म्हणते, भाजी असेल मग ते कालची बरबटीची कुठं म्हणलं मी खाल्ली म्हणलं संपली मी मागून जेवली ती. छान झाली होती.
मेथीचे पराठे, शेंगदाण्याचे
आणि पराठे मग सकाळी गरम केले आणि ते खाल्ले.
अच्छा.
आणि दुधी.
नाश्त्याला.
सब झालंय जेवण, आईनी टिफिन पण बनवून दिला आणि आता आम्ही जातोय घरी आणि आमची मॅडम रेडी आहे. चलायचं घरी जायचं? बरं चल.
चप्पल घाल. ए दीपाली, उशी घ्यायची आहे का? ही अशी
कुठे कुठे चाललो आपण एवढं?
ही बघा आमची एक कामाची पोरगी. आजीला एवढं सारं बनवून दिलं म्हणा तू.
हॅपी जर्नी म्हणा, हॅपी जर्नी, हॅपी हॅपी म्हण,
आजी आजी म्हणते.
Happy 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 journey, happy.
Happy happy. नाही नाही, राईट राईट. हा.
हा आणि पप्पी घ्या आबाची.
पप्पी पप्पी देऊन दे.
त्या आबाचं टकलं
तेही दाखवते का?
घाबरल म्हणे.
माईला देऊन दे पप्पी, माईला पप्पी दे,
पोटा बांधून जाऊ का खाली मी
माईला पप्पी देऊन दे. घे ना का चांगली पप्पी घे ना.
ते बालाजी घेऊन
दे Ziana, पप्पी दे, पप्पी दे. हा.
आली आली आली.
जा बाय.
हो हो, आबा येणार आहे.
<laughs>
हो हो
अगो बाई.
हो
हो ये ये ये. हो हो
हो हो,
हो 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 हो.
हो हो येते येते. फॅन लावून घे, फॅन लाव.
लावलं लावलं.
हा, घे जिदा.
बाय कर, बाय कर ना. याल याल म्हण, याल.
आता आता कसं कसं करायचं आता? कुठे चालला पांडू हवालदार? आबाकडे.
नाही, सेठजी सेठजी म्हणली ती. सेठजी सेठजी कमी निकाल के जा रहा सेठजी. हो. सेठजी कोण आहे का? तू आहे का?
बाय बाय करून दे याल म्हण.
Morning everyone. तर येस, आम्ही सगळे रेडी झालेलो आहे. Ziana झोपलेली आहे, दीपाली आणि मी रेडी झालेलो आहे. तर आता आम्ही निघत आहे. तर yes, we are so excited for the journey. आणि संपूर्ण सामान, काही सामान काल रात्रीच गाडीमध्ये आम्ही टाकला, काही सामान आता आम्ही सोबत घेऊन जाऊ जे खाण्यापिण्याचं आहे. येस, आम्ही कुठे जाणार आहे, काय करणार आहे तुम्हाला पुढे माहीत पडेलच. बघूया Ziana झाला आणि Ziana
छान झोप. माझी बॅग घ्यायची होती. Yes, all set to go. आणि इथे झियानाचा बेड आहे आणि Ziana आहे. Good morning. काय पाहिजे, काय बघते? हं? चला चला. पण मी पाय कुठे ठेवणार? पण ना जागाच नाहीये पाय ठेवायला.
इथे कोणी ठेवली बॅगी?
मी आता ठेवली ती.
नाही, इथे नाही राहणार ही. पुढे बसा ना काही वेळ आता.
अरे Ziana, चला, पण पुढे बसायचं की झोपायचंय तुला? हा काय? Hello everyone, good morning. Yes, तर आमचं रोड ट्रिप आहे. तुम्हाला हे कळलंच असेल कार बघून. <laughs> खूप दिवसांपासून प्लॅन करत होतो की म्हणजे Ziana झाली तेव्हापासून की मला प्रणव नेहमी म्हणायचं की दीपाली, आपल्याला रोड ट्रिप करायची आहे.
आणि खूप महिन्यानंतर, म्हणजे वर्षानंतरच म्हणता येईल की आपण एवढं लॉंग कुठेतरी जातोय.
हां,
तर तुम्ही आता गेस.
जातोय म्हणजे Ziana झाली तेव्हापासून फर्स्ट टाइमच जातोय ना आपण एवढं ट्रॅव्हल करतोय.
येस, राईट. हा,
तर येस, आम्ही कुठे जातो हे तुम्हाला लवकरच कळेल. So you guys stay tuned आणि ब्लॉगला असंच कंटिन्यू करा. आणि झियानाचं मी छान असं बेड टाकलेलं आहे, हे बाबांनी करून दिलेलं आहे, पिलो वगैरे लावून, आणि तिला एकदम कम्फर्टेबल आहे. कम्फर्टेबल आहे बेबी? हो. येस. आणि आता वाजले मॉर्निंगचे 4:30 आणि झियानाला मी हातात घेऊन आली आणि तिला ती मे बी लाईट्स, तिच्या तो प्रकाश तिच्या चेहऱ्यावर आला तर लगेच मम्मा अशी म्हणते मला, मम्मा, आणि स्माईल दिली. <laughs> तर येस, Ziana अशीच आहे. तिला तुम्ही 3 वाजताही जर उठवलं ना तर ती त्याच स्माईलने उठते आणि जर आंघोळ करून दिली तर ती हॅपीली ती आंघोळ पण करते. असं म्हणजे असं नाही आहे की क्रँकी होईल, रडेल वगैरे, असलं काही नाही आहे तिचं.
राईट.
Zianaला खायचं खूप दिसत आहे तिथे. हो हो हो.
मम्मा खायचं खूप घेते बेटा.
येस, चला. आ हो, तुझे खूप सारे फुटवेअर्स मम्मा घेऊन आली आहे. हा, Ziana झोपली. तिने आपला पराठा खाल्ला आणि झोपली.
पण इथे लोक जेव्हा काम करत असेल तेव्हा इथे राहते असेल ना, ते रस्त्याचं काम चालू असेल तेव्हा.
नाही Ziana, झोप झाली? आणि Ziana छान झोपली होती. झोपून जा, झोपून जा. झोपते. तुझे केस बघ ना कसे झाले. येस, तर सध्या आम्ही नागपूर आणि संभाजीनगरच्या मध्ये आहोत. तर बघू अजून किती वेळ आहे इथून. तर आणखी 6 hours 57 minutes दाखवत आहे. बघू किती वेळ लागतो. आणि आता वाजले मॉर्निंगचे 7:30 आणि आमचा प्रणव ड्रायव्हर आहे.
मला आवडते गाडीचा ड्रायव्हर म्हण की मला काही पण.
आमचे ड्रायव्हर आता गाडी चालवत आहेत.
थोड्या वेळाने ड्रायव्हर चेंज होणार आहे
मग दीपाली ड्रायव्हर बनणार आहे.
आणि प्रणव झोपणार आहे.
मग आमची झोप झाली. Ziana आणि मी, Ziana तर आत्ता उठली. मी पण 2 वाजता 2 तास झोप घेतलेली आहे. आणि येस, बघू संभाजीनगरपर्यंत प्रणवला चालवायची आहे. तिथपर्यंत तो ड्राईव्ह करेल, मग नंतर मी ड्राईव्ह करेल. Ziana, आणि माझं टेन्शनच गेलं होते. बाबांनी खूप छान काम केलं बाबा, thank you. ते बेड बाबांनी टाकून दिलं मागे. आणि ती जेव्हापासून आम्ही म्हणजे आम्ही 4ला निघालो ना मॉर्निंगला, ती तेव्हापासून मागेच आहे. ती तिथेच झोपते, तिथेच खाते, तिथेच झोपते. <laughs> चला, चांगला आहे. म्हणजे इथून पुढचा प्रवास हा खूप सोपी होणार आहे. <laughs> हे बघ ना मम्मी काय केलं ते. तिला मी मखाने खायला दिली आणि हिने बघा तिथे लाईन लावत. Ziana काय आहे ते? हे बघू मी. टुटू नाही.
3 आहे ते, 3 आहेत ते. तर म्हणजे
ड्रायव्हर चेंज झाला आमचा.
आता मला ड्रायव्हर म्हणतो बघ. हुशार.
कशी दिसत आहे दीपाली?
कशी दिसत आहे?
चिता, मेरा चिता आहे.
बापरे, तू स्टेटस टाकणार आहे ना आता? चिता स्पॉटेड.
येस,
ती पण बोलते हा चिता.
चिता.
Ziana मम्मा डॅडी काही बोलतो है ना.
तर आम्ही पोहोचलेलो आहे आता सिंदखेड राजा.
सिंदखेड राजा
हाय कर सगळ्यांना, गुड मॉर्निंग म्हटलं तू. हाय कर, हाय कर. जियानाचा चालू झाला अभ्यास. Very good. असंच करायचं, उलट बुक वाचून अभ्यास. <laughs> सरळ कर बेटा. हा, मला बॉल दाखवून दे. बॉल, बॉल शोध. कुठे आहे बॉल? हा, चॉकलेटचा बंगला.
चॉकलेटचा बंगला, कमळ छान लावले ते. कुठे कुठे मग ते स्टोन्स ठेवले आहेत कलरवाले, पेन्सिल्स ठेवले आहेत. Yes, so finally after 7 hours. <laughs> Pranav
9 hours,
9 कुठे रे 9?
9 तास लागले ना का आपल्याला यायला?
आता किती 2 वाजले ना?
हा, 4:30ला निघालो आपण.
हा,
तर फायनली आम्ही पुण्याला पोहोचलेलो आहे.
येस. आणि Ziana फक्त झोपलेली आहे, फक्त झोपली आहे ना Ziana. खूप नॅप्स घेतले झियानाने, छोटे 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 छोटे. येस, तर फायनली आम्ही पोहोचलो आहे पुण्याला. तर येस, ह्यावेळेस काही वेगळा प्लॅन केला because खूप वर्ष झाले होते, दोन ते 3 वर्ष झाले होते आम्ही पुण्याला नाही आलो होतो. आणि प्रणवची खूप इच्छा होती यायची, म्हणून मग पुणे प्लॅन केलं because सुट्ट्या पण तेवढ्या नाही आहे. प्रणव उद्या आणि परवा ऑफिस करणार आहे.
येस, आणि भरपूर काही डेव्हलपमेंट आहे आणि चेंज वाटत आहे पुणे.
तर चेंज वाटत आहे पुणे, है ना? हा, चेंज वाटत आहे,
तेव्हा मेट्रो नव्हती, आता मेट्रो दिसत आहे.
दिसत आहे. बऱ्याच बिल्डिंग नव्हत्या त्या दिसत आहे.
हा,
<laughs> चेंज झालेलं आहे सगळं. तर येस, तर आता आम्ही जाऊ, चेक इन करू आणि भेटू तुम्हाला. Bye bye.